सर्वांना नमस्कार. My English book grade 1 नवीन अभ्यासक्रमातील इंग्लिश पुस्तकातील 4.2 greetings हा पाठ आज आपण पाहूयात. Look, listen and say. मुलांनी ही चित्रे पाहायची आहेत, शिक्षकांनी सांगितलेल्या शुभेच्छा ऐकायच्या आहेत आणि शिक्षकांच्या मागे त्या म्हणायच्या आहेत. बघा, आता वेगवेगळ्या शुभेच्छांचं इथे आपल्याला वर्णन केलेलं आहे आणि प्रत्येक प्रसंगाला आपण कोणत्या शुभेच्छा द्यायच्या आहेत तेही इथे सांगितलेले आहेत. चला तर मग, पहिलं चित्र आहे, सांगा बरं मुलांना. छान, कळालं ना तुम्हाला हे काय आहे? येस, हे बर्थडेचं चित्र आहे. मग आपण आपल्या मित्रांना किंवा आपल्या घरातल्या माणसांना, दीदीला, ताईला, दादाला आपण काय म्हणतो? Happy birthday. हां, बर्थडे असेल तेव्हा काय म्हणायचं असते? Happy birthday. बरोबर. आता पुढचं चित्र पाहूयात. Happy new year. Year म्हणजे वर्ष. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताना इंग्लिशमध्ये आपण कसे म्हणतो? Happy new year. त्यानंतर आहे बघा, हे चित्र कसलं दिसतंय? ती बस आहे आणि काही जण बसमध्ये बसलेत आणि खालून एक व्यक्ती त्या माणसांना, त्या व्यक्तींना टाटा बाय बाय करतोय. मग ते बसमध्ये बसले व्यक्ती प्रवास करायला चाललेत, म्हणून त्यांना हॅपी जर्नी म्हणायचं. जर्नी म्हणजे प्रवास. तुमचा प्रवास सुखाचा, आनंदाचा हो, म्हणून त्यांना काय म्हणायचं? Happy journey. नंतर आहे बघा बरं, इथे मम्मी पप्पा दिसत आहेत आणि त्यांचा एक मुलगा दिसतोय, बरोबर? त्या मुलाच्या हातात पुस्तकं वह्या आहेत, म्हणजे तो कदाचित एक्झामला जात असेल, हो की नाही? मग त्याचे मम्मी पप्पा त्याला काय म्हणत आहेत? एक्झामला म्हणजे परीक्षा द्यायला जात आहे तर काय म्हणत आहेत? All the best. All the best म्हणजे परीक्षेला जाताना आपण सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या असतात. पुढचं चित्र आहे, बरोबर ओळखलं, दिवाळी, हो की नाही? छान छान फटाके उडवतो आपण, आकाशकंदील लावतो, दिवे लावतो, गोड गोड मम्मी फराळाचं बनवते, नवीन नवीन कपडे घालतो. हे सगळं कधी होतं तर दिवाळीला. मग तेव्हा आपण एकमेकांना काय शुभेच्छा द्यायच्या असतात? हॅपी दिवाळी. आता त्यानंतर कोणता सण आहे बरं? तर आपल्या मुस्लिम बांधवांचा ईद मुबारक. ईद हा सण आहे आणि ईदच्या सणाला ते एकमेकांना काय शुभेच्छा देतात? ईद मुबारक. त्यानंतर बरोबर, हे कसलं चित्र ओळखलं ना तुम्ही? हा सांता क्लॉज आहे. मग हे सांता क्लॉज वगैरे कोणत्या सणाला असतात बरं? ख्रिसमसला. मग ख्रिश्चन बांधवांचा सण असतो ख्रिसमस. मग त्यांनी शुभेच्छा आपण एकमेकांना काय द्यायच्या? Merry Christmas.
आता त्यानंतर आहे, एक मुलगी इथे जिंकलेली आहे एखाद्या स्पर्धेत आणि एक व्यक्ती तिला बुके देऊन शुभेच्छा देतोय आणि काय सांगतोय? कॉंग्रॅच्युलेशन्स. काय म्हणायचं? अभिनंदन म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन्स. त्यानंतरचं चित्र आहे, मम्मी पप्पा आपल्या मुलांना गिफ्ट देत आहेत, हो की नाही? आणि मग असं गिफ्ट कोणीही आपल्याला दिल्यावर आपण काय म्हणायचं असतं त्यांना? Thank you. हे पण एक ग्रीटिंगचाच प्रकार आहे. काय म्हणायचं? कोणीही वस्तू काही दिली आपल्याला, भेटवस्तू दिली तेव्हा thank you म्हणायचं असते. आता मधलं हे चित्र मोठं कसलं आहे बरं? तर एका मुलाने आपल्या भारत देशाचा झेंडा हातात घेतलेला आहे, फ्लॅग, इंडियन फ्लॅग ना. मग कधी घेतो बरं आपण झेंडा हातात? तर 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण आहेत, बरोबर ना? स्वातंत्र्य दिन म्हणजे इंडिपेंडन्स डे, त्या दिवशी हॅपी इंडिपेंडन्स डे म्हणायचं. आणि आपला जो गणतंत्र दिवस आहे किंवा प्रजासत्ताक दिवस आहे 26 जानेवारी, त्याला आपण म्हणायचं हॅपी रिपब्लिक डे. हे दोन्ही आपले राष्ट्रीय सण आहेत. तर मुलांना बघितलं ना, आपण एकमेकांना शुभेच्छा कशा द्यायच्या हे आता आपण पाहिलं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.